कागल शहरात 2,500वर हक्काची घरकुलं दिल्याचं मोठं मानसिक समाधान आहे. भविष्यात आणखी 3000 घरकुलं बांधण्यात येणार आहेत, असं प्रतिपादन नामदार हसन मुश्रीफ यांनी केलं. घरकुल लोकार्पण सोहळा आणि रमाई आवास धनादेश वितरण समारंभात ते बोलत होते. गणेश नगर इथं हा कार्यक्रम नुकताच पार पडला. कागल शहरात रमाई आवास योजनेतील 100 लाभार्थ्यांना धनादेश वितरण आणि 1000 घरकुल बांधकाम योजनेच्या पाचव्या टप्प्यातील 90 घरकुलांचा लोकार्पण सोहळा नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते आणि माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. ज्यांना स्वतःचं घर नाही अशी 2-3 बेघर कुटुंब एकाच लहान घरात दाटीवाटीनं कापडाचा पडदा लावून राहत होती. बेघर कुटुंबांची ही विदारक अवस्था मनाला अस्वस्थ करायची. त्यामुळं कागल शहरातील एकही व्यक्ती बेघर राहू नये यासाठी घरकुलं बांधण्याचा निर्णय घेतल्याचं नामदार हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. IHSDP योजनेतून 1002 घरं मंजूर करण्यात आली आहेत. या घरकुलांचं बांधकाम करून बेघरांना त्यांच्या हक्काची घरं दिली. तसंच रमाई आवास योजनेतून अनेकांनी चांगली घरं बांधून स्वतःच्या घराचं स्वप्न पूर्ण केलंय. ही घरं पाहून मनाला मोठं समाधान मिळत असल्याचं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. तर नामदार मुश्रीफ यांच्यामुळं कागल शहरासह तालुक्याचा विकास झालाय. गरिबांसाठीचं त्यांचं कार्य मोठं असल्याचं प्रकाश गाडेकर यांनी सांगितलं. भैया माने, चंद्रकांत गवळी, माजी उपनगराध्यक्ष प्रवीण काळबर यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला मुख्याधिकारी अजय पाटणकर, माजी नगराध्यक्ष नवल बोते, असलम मुजावर, सुनील माळी, संजय ठाणेकर यांच्यासह नागरिक उपस्थित होते.